नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मंगळवार आणि चला तर म्हटलं तुमच्यावर आजचा ब्लॉग मी शेअर करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज माझा उपवास आहे आणि काय रेसिपी बनवणार आहे माझ्या नैवेद्याला, तर ते देखील मी शेवट शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली ती. तर जर तुम्हाला कुलदेवी तुमची माहिती नसेल कोणती आहे ती, तर ती आज मी तुम्हाला कोणती सेवा करायची तर ते देखील मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीला तुम्हाला एक नारळ लागणार आहे, तर ती शेंडी आपल्याकडं करून नारळ ठेवायचा आहे आणि त्यावरती एक कापराची वडी पेटवून ओम कुलदेव ओम चैतन्य कुलदेवताय जागृत, ओम चैतन्य कुलदेवताय जागृत असं आपल्याला कापूर विजस्तोपर्यंत हा मंत्र म्हणायचा आहे. तर याने काय होतं, तर आपल्याला जर आपली कुलदेवी माहिती नसेल कोणती आहे तर ते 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 देखील आपल्याला म्हणजे समजतं. म्हणजेच आपल्याला आपली कुलदेवी आपल्या स्वप्नात येऊन किंवा आपल्याला प्रत्यक्ष दर्शन देऊन आपल्याला सांगते की आपली कुलदेवी कोणती आहे ती. त्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करा. तर आज मी तुम्हाला मसाला पुलाव कसं करायचा तर ते मी आज तुम्हाला दाखवते. बघा मी कसं केलं, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला मी पाणी, जास्त पाणी, अर्ध पातील पाणी घेतलं आहे आणि एक वाटी तांदूळ त्यामध्ये टाकलेला आहे धुवून आणि त्यामध्ये हळद आणि थोडं मीठ टाकलेलं आहे. तर हे आपल्याला तांदूळ चांगला म्हणजे मोकळा होतोपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आणि नंतर ना काय भाज्या घेतल्या आहेत तर ते मी आता तुम्हाला दाखवते. तर सुरुवातीला नॉनस्टिकच्या पॅनमध्ये मोहरी, हिंग आणि जिरं टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला कांदा टाकायचा आहे आणि तो लालसर उघडा होतोपर्यंत तुम्हाला फ्राय करायचा आहे. आणि त्याच्यानंतर ना तुम्हाला चांगला लाल झाल्यानंतर ना तुम्हाला लालसर कलर येतोपर्यंत तुम्हाला ते चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि गॅस मीडियम गॅसवरतीच तुम्हाला हे फ्राय करायचं आहे. आणि त्यामध्ये मी आता आलं लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे. आणि नंतर टोमॅटो उभे चिरून घेतलेले टोमॅटो ते देखील मी आता घालत आहे आणि ते चांगलं फ्राय होतोपर्यंत आपल्याला चांगला मंद गॅसवरती तसंच फ्राय करून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ना मी ह्यामध्ये गाजर घालून घेत आहे. तर ते देखील तुम्हाला जरा फ्राय होतोपर्यंत तसंच ठेवायचं आहे. मंद गॅसवरती हे देखील तुम्हाला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी वाटाणा वाटाणा घालत आहे, तर ते देखील सेम तुम्हाला तसंच करायचं आहे.
आता मी ह्यामध्ये थोडं बीट घालून घेते आणि त्याच्यानंतर हे देखील मी चांगलं फ्राय होतोपर्यंत असंच ठेवणार आहे. ह्यामध्ये काय होतं, बीट जर घातलं तर ते मुलांनाही खाण्यासाठी हेल्दी होतं आणि कलरही छान येतो असेही म्हणतात. त्याच्यामुळे हेल्दी होण्यासाठी मी बीट घातलेलं आहे ह्यामध्ये. आणि त्याच्यानंतर ना हळद, गरम मसाला, कोथिंबीर, मीठ आणि आपला कांदा लसूण मसाला ह्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि तो देखील आपल्याला तेलात चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तर ह्यामुळे जरा टेस्ट ही चांगली येते. आणि मी थोडंसं वाफ येण्यासाठी म्हणजे थोडंसं फ्राय होण्यासाठी थोडं झाकण ठेवून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये मी पावभाजी मसाला आणि मटण मसाला देखील घालून घेतलेला आहे आणि थोडं पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून थोडा भात देखील चिकट होण्यासाठी म्हणजे टेस्ट चांगली येण्यासाठी मी थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर थोडी कोथिंबीर देखील घालून घेते. आणि आता बघा भात शिजवलेला कसा मोकळा झालेला आहे आणि तो देखील मी आता टाकून घेते आणि चांगला फ्राय होतोपर्यंत मी आता असंच हे करून घालून घेणार आहे. तर बघा किती मस्त भात झालेला आहे. तर आता मी तुम्हाला मिक्स भाजी कशी बनवायची त्याचा मसाला दाखवते. तर मी सुरुवातीला खोबरं चांगलं लालसर होतोपर्यंत भाजून घेतलेला आहे आणि आलं लसूण घेतलेला आहे आणि कोथिंबीर देखील घेतलेली आहे. तर आपल्याला त्याच्यानंतर ना कांदा आणि टोमॅटो हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ना मी दोन तीन काजू देखील घेतलेले आहेत. तर त्यांनी काय होतं, आपली भाजी थिकनेस येण्यासाठी मी ते घेतलेलं आहे आणि जरा हेल्दी देखील होईल त्यासाठी मी ते घेतलेलं आहे. आणि आपलं वाटण देखील मी काढून घेतलेला आहे मसाला. तर आता तेलात हिंग आणि मोहरी जिरं घालून घेते आणि आपला वाटण केलेला मसाला देखील आता मी घालून घेतलेला आहे. तर तो चांगला आपला लालसर तेल सुटस तोपर्यंत असंच फ्राय करून घ्यायचा आहे. आणि तो मंद गॅसवरती आपल्याला मंद गॅसवरतीच आपल्याला फ्राय करायचा आहे. त्याच्यानंतर थोडं मीठ घालून घेते, कारण मीठ घातल्यानंतर ना जरा चांगला फ्राय होण्यास मदत होतो आणि कांद्याचाही जो कच्चापणा असतो थोडाफार राहिलेला तर तो देखील शिजण्यास म्हणजेच फ्राय होण्यास मदत होतं. आता त्याच्यानंतर ना मी बीटरूट घालून घेतलेला आहे, तर त्यामुळे चांगला कलरही येतो आणि मुलंही चांगलं हेल्दी मुलांनाही चांगला हेल्दी खाण्यासाठी होतं म्हणून तर मी ते घालून घेतलेलं आहे. आणि आता इथे तर आता मी त्यामध्ये थोडी हळद घालून घेते. त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला तो देखील मी घालून घेते. तर ते आपल्या आपल्याला जेवढं तिखट लागतो तेवढ्याच मापात तुम्हाला घालायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी गरम मसाला आणि लाल मिर्च पावडर देखील ह्यामध्ये घालून घेते आणि थोडं फ्राय करून घेते तेलात हा मसाला सर्व. त्याच्यानंतर ना वाटाणा आणि गाजर ह्यामध्ये टाकून चांगलं फ्राय करते आणि वरून चांगली कोथिंबीर घालून त्याला छान होतं म्हणून हे घालून घेतलेलं आहे मी. नाही चांगला फ्राय करून देते तेलामध्ये, तेल सुटस तोपर्यंत. आणि आता ह्यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे. तर गरम पाणी का घालायचं, तर आपल्या भाजीला चांगला लालसरपणा येतो आणि तेलही सुटतं, त्याच्यामुळे थोडं पाणी घालून आपल्याला हे तेल सुटस तोपर्यंत पुन्हा एकदा फ्राय करायचं आहे. आणि त्याच्यानंतर पूर्ण पाणी घालून चांगले उकळी आणून द्यायची आहे. तर बघा शेवट कशी भाजी झालेली आहे आणि पूर्ण जेवण मी काय बनवलेलं आहे तर ते देखील मी तुमच्याबरोबर आता शेअर करते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा आपल्या भाजीला उकळी देखील चांगली आलेली आहे आणि वरून मी पावभाजी मसाला आणि आपला मटण मसाला तर ते देखील घातलेला आहे. तर वरून का घालायचा, तर आपल्या भाजीला वास चांगला येतो, तर त्यामुळे ते वरून घातलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.